दररोज आपण ॲग्रिकल्चर संबंधित एक प्रश्न अपलोड करत असतो, तसं आपण GS संबंधित सुद्धा प्रश्न अपलोड करत असतो. जनरल स्टडी आहे, MPSC PYQ आपण त्यामध्ये घेत असतो. दररोज सकाळी 10 वाजता तो प्रश्न अपलोड होत असतो शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 4 वाजता आपण ॲग्रिकल्चर संबंधित एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो. यामधून सुद्धा आपण एक प्रश्न घेत असतो आणि त्याच्या आजूबाजूची माहिती कव्हर करत असतो. आणि आता तर आपण स्पर्धा विश्व आपल्या ॲपमध्ये सर्वांसाठी ॲग्रिकल्चर संबंधित कृषीविद्यापीठभरती जी टेस्ट आहे ती सर्वांसाठी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता, फ्रीमध्ये टेस्ट सोडवू शकता, एक्सप्लेनेशन व्हिडिओ पाहू शकता. तुम्ही जर व्हिडिओ एक्सप्लेनेशन बघितलं तर तुम्हाला डिटेलपणे समजेल आपण कशा पद्धतीने टेस्ट कव्हर केलेली आहे. टेस्टमध्ये एक्सप्लेनेशन तर आपण दिलेलेच आहे, या व्यतिरिक्त व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलपणे आणखी डिटेल एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. तर तुम्ही आपलं ॲप नक्की डाउनलोड करा आणि तिथे तुम्ही फ्रीमध्ये टेस्ट नक्की सोडवू शकता. आजचा आपला प्रश्न आहे ॲग्रिकल्चर संबंधित, type of inflorescence in wheat is, म्हणजेच गहू पिकामधील पुष्पबंधाचा म्हणजे इन्फ्लोरेसन्स त्याला असं म्हटलं जाते, प्रकार कोणता आहे? त्यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत पॅनिकल, स्पाइक, रेसिम किंवा अंबेल. यापैकी काय उत्तर होऊ शकते? तर याचं योग्य उत्तर आहे स्पाइक. मग स्पाइकच का म्हटलं असा प्रश्न पडला असेल तुम्हाला, तर बघा प्रामुख्याने काय होत असते, गहू पिकामध्ये फुले जे आहे ते देठाशिवाय म्हणजे कांडावर थेट लागलेले असतात आणि त्याची पुष्परचना स्पाइक म्हणजे शंकूच्या आकाराची असते. त्यामुळे या प्रकारामध्ये त्याच्या इन्फ्लोरेसन्सला म्हणजेच पुष्पबंधाला आपण स्पाइक असं म्हणतो. आता वीट आहे याबद्दल थोडक्यात माहिती पाहू. बॉटनिकल नेम, याचं शास्त्रीय नाव आहे ट्रिटिकम ॲस्टिवम. क्रोमोझोम नंबर आहे 42, म्हणजे ट्वाईस अँड 42 म्हणजे सोमॅटिक नंबर आहे हा. यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहे. मॅक्रोनी वीट त्याला ट्रिटिकम ड्युरम असं म्हणतात, त्याच्यानंतर इमर वीट वगैरे आहे त्याला ट्रिटिकम डायकोकम वगैरे असं म्हणतात. आणि वीट आहे त्याचं जे फ्रूट आहे त्याला आपण कॅरिओप्सिस असं म्हणतो. फ्लॉवरिंगला तुम्ही इथं बघितलंच आहे, पोर्शन आहे त्याला स्पाइक असं म्हटलं. यामध्ये आणखी एक महत्वाचा प्रश्न विचारला जातो की कुठला जीन आहे रिस्पॉन्सिबल प्रामुख्याने डॉर्फनेससाठी वीटमध्ये, तर नॉरिन 10 हा जीन आहे जो जापनीज व्हेरायटीपासून आयसोलेटेड केलेला आहे. कोणी केलेला आहे? डॉक्टर बोरलॉग यांनी, नॉर्मन बोरलॉग आहेत त्यांनी आयसोलेटेड केलेला आहे. आणि वीटमध्ये जे प्रोटीन असते त्याला आपण काय म्हणत असतो? ग्लुटेन असं म्हणत असतो. वीट संबंधित व्हेरायटी वगैरे आपण बघितल्या तर लोकवन आहे किंवा K65 आहे किंवा राज आहे. राज व्हेरायटी यामध्ये 2-3 प्रकार पडतात, जसं 3765 किंवा 4037 असं आपण म्हणू शकतो. आणि म्युटंट व्हेरायटी सुद्धा पाहायला मिळतात, सरबती सोनारा, पुसा लर्मा, लर्मा राजो 64 वगैरे. डॉर्फ व्हेरायटी आहे कल्याण सोना, सोनालिका असं आपण म्हणू शकतो. त्याच प्रकारे डेली आपण शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो दररोज संध्याकाळी 4 वाजता. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपला ॲप आहे, तिथे तुम्ही फ्री टेस्ट सोडवू शकता. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.